महसूल सप्ताहांतर्गत वृक्षारोपणासाठी तहसीलदार बैलगाडीवरून जातात तेव्हा महसूल सप्ताहांतर्गत तालुक्यात पाणंद शेतरस्त्याच्या दुतर्फा वृक्षारोपण करणे निश्चित होते. त्यानुसार तहसीलदार RUPESHKUMAR SURANA थेट वृक्षारोपणस्थळी बैलगाडीवरून पोहोचले. महसूल विभागाअंतर्गत राज्यभर एक ते सात ऑगस्ट दरम्यान महसूल सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या सप्ताहात उपविभागीय अधिकारी नितीन कुमार मुंडावरे यांच्या मार्गदर्शनाने तालुक्यात काही निवडक ठिकाणी विकासात्मक कार्यक्रम राबविले जात आहेत. त्यानुसार तीन रोजी पिंपळेबू ते चिमणपुरी, म्हसले ते जुनोने, नांदेड फाटा ते धावडे आदी ठिकाणच्या पाणंद शेतरस्त्याच्या दुतर्फा वृक्षारोपण करण्यासाठी तहसीलदार RUPESHKUMAR SURANA व टीम पोहोचली खरी. मात्र सदर ठिकाणी जाण्यासाठी अडचणी येत असल्याकारणाने तहसीलदार सुराणा हे स्वतः बैलगाडीवर बसले आणि वृक्षारोपणस्थळी पोहोचले व टीमच्या सहकार्याने वृक्षारोपण केले.